बघा या ठिकाणी मी आता निघालेलो आहोत. ही रस्त्याचं काम चालू आहे पंढरपूरमध्ये आणि ही रस्त्याचं काम आषाढी वारी जवळ जरी आली तरी या ठिकाणी करतोय. आता तिथं मी काय म्हणतो माहिती आहे का, दहा रुपयाचं डिझेल.
मित्रांनो, आता आपली स्कॉर्पिओ गाडी आपण घेऊन चाललेलो आहे मित्रांनो. तर आता आपण एक prank करणार आहे की या ठिकाणी पेट्रोल पंपावर या ठिकाणी जाऊन आपल्याकडे डिझेल या गाडीला लागतं, परंतु डिझेल आपण मित्रांनो एक रुपयाचं डिझेल मागून बघणार आहे. बघू काय म्हणतात, एक रुपयाचं डिझेल देतात का नाही गाडीला. व्हिडिओ बघा मित्रांनो. तर आता हे इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे, तर या ठिकाणी नाही आपण जाणार, तर त्याच्या पुढे एक रिलायन्स पेट्रोल पंप आहे मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहे. तर व्हिडिओला बघा. तर बघूया आता आपल्याला एक रुपयाचं जर गाडीत डिझेल दिलं त्यांनी तर काय होतंय बघूया, आणि काटा कसा चालतोय काय चालतोय तुम्ही बघा. एक रुपयाचं डिझेल देतात का नाही अगोदर बघितलं पाहिजे मित्रांनो. बघा या ठिकाणी ट्रॉफिक ह्या आषाढी वारीच्या अगोदरच या पंढरपूरमध्ये जाम झाले. थोडा थोडा पाऊस येतोय. आता आपला पंप जवळ आलेला आहे आणि या ठिकाणी आपलं दुकान पण आहे मित्रांनो. बऱ्याच शेतकरी बांधवांना माहिती आहे की रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर पंढरपूर या ठिकाणी आपलं दुकान आहे. आज रविवार असल्यामुळे दुकान बंद राहतं. आता दुकान पण मी तुम्हाला दाखवतो. आता या ठिकाणी आपण बघा, मी तुम्हाला दुकान आलं जवळ आलं बघा. तर हा रिलायन्स पेट्रोल पंप. आता इथं आपण prank करणार आहे, एक रुपयाचं डिझेल मागणार आहे यांना. आणि हे दुकान बघा, या ठिकाणी हे दुकान आहे navkrantiagro, चार मजली बिल्डिंग. तर आता आपल्याला काय करायचंय, वळवायचंय पंपावर. तर आता फायनली आपण रिलायन्स पंपावर आलेलो आहे आणि रिलायन्स पंपाच्या समोरची चार मजली बिल्डिंग म्हणजे आपले दुकान आहे. तर आलोय पंपावर मित्रांनो, एक दोन हार्न मी वाजवला.
काय डिझेल आहे का पेट्रोल आहे? डिझेल. एक रुपयाच टाका. बघा की टाकून. नाही बघा घ्या, एक रुपया टाका.
नाही नाही.
अहो इथलंच आहे आम्ही, योगा हे दुकान आहे navkrantiagro.
कमीत कमी वीस रुपये.
वीस रुपये. काय नाव तुमचं?
इनामदार.
इनामदार साहेब. <laughs> मित्रांनो इनामदार साहेब एक जाऊ द्या आता, हजार रुपये टाका, हजार रुपये. हो हजार रुपये. काय तुम्ही एक रुपये टाकाय पाहिजे होतं तेला हो.
येत नाही ना का?
बरं चला, आमचा व्हिडिओ बघताय ना navkrantiagro, चालतंय, येऊ का? तर मित्रांनो फायनली आता आपण एक रुपये डिझेल काय दिलं नाही, परंतु आता आपल्याला लग्नाला तर जायचंय. ते दुकान आपलं बघा, आज रविवार असल्यामुळे सुट्टी राहते, पुढे बंद आहे. परंतु मित्रांनो आता बघा गाड्या भरपूर आलेल्या आहेत. आता पाटलाचं लग्न आपल्याला सापडतंय का नाही बघूया.